नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे आणि विशेषतः पूरग्रस्त शेतकरी बांधवांसाठी. मित्रांनो, दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे जमा करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून एक रुपयाही जमा झालेला नाही. उलट आता पैसे आणायचे कुठून असं पूरग्रस्तांच्या पॅकेजचे अर्थ खात्याला टेन्शन आलेलं आहे आणि आता योजनेला कात्री लागणार का हा प्रश्न देखील आता उपस्थित होत आहे. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही लवकरच सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, राज्यातल्या अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी महायुती सरकारने 31,000 कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केले. खरे मात्र हे पैसे आणायचे कुठून असा प्रश्न सरकारला पडला आहे. आधीच राज्यावर कर्जाचा बोजा वाढत चालला असून वित्तीय तूट मोठी आहे. त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांवर निधीची खैरात केली जात आहे. या सगळ्यांमुळे आर्थिक नियोजन बिघडण्याची भीती असून अनेक विकास योजनांना येत्या काळात कात्री लावली जाण्याची शक्यता आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवत मतदारांना खुश करण्यासाठी महायुती सरकारने विविध योजना जाहीर केल्या, पण या योजनांमुळे सरकारी तिजोरीवर वित्तीय भार प्रचंड वाढला आहे. त्यातच आता अतिवृष्टी व पूरग्रस्त शेतकऱ्यांना 31,628 कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केले आहे. अर्थसंकल्पात याची आर्थिक तरतूद नव्हती. अचानक आलेल्या या बोजामुळे आर्थिक गणित बिघडून जाण्याची चिन्हे आहेत. राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटी म्हणजेच 31,628 कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केले आहे. पण ही संपूर्ण रक्कम खर्च होणार नाही, कारण विविध निकषांमुळे संपूर्ण रक्कम शेतकऱ्यांना मिळणार नाही असे सांगण्यात येते. खरडवून गेलेल्या जमिनीची नुकसान भरपाई देण्यासाठी काही अटी व नियम आहेत. उदाहरणार्थ, लाभार्थी हा रोजगार हमी योजनेअंतर्गत असला पाहिजे आणि 2 एकरची मर्यादा घातली आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना याचा फायदा मिळणार नाही. पॅकेजपैकी प्रत्यक्षात 29,000 कोटी रुपयांच्या आसपास खर्च अपेक्षित असल्याचे चित्र वित्तीय विभागाला जाणकार सांगतात. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमुळे आतापर्यंत राज्याच्या तिजोरीवर 23,000 कोटी रुपयांहून अधिक आर्थिक बोजा पडला आहे. त्यामुळे वेगवेगळ्या निकषांच्या माध्यमातून सरकारने लाडक्या बहिणींची संख्या कमी करण्यास सुरुवात केली आहे. सरकारच्या तिजोरीवरील निधी कमी पडू लागल्यामुळे सामाजिक न्याय विभागाचा निधीही लाडकी बहीण योजनेसाठी वळवला जात आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर दरवर्षी 3,800 कोटींचा आर्थिक ताण येत आहे. त्यामुळे इतर लाडक्या योजनांनाही कात्री लागण्याची चिन्हे आहेत. PM Ujjwala योजनेतील LPG gas सिलेंडरची संख्या 21वरून 9वर आणावी लागली आहे. तीर्थदर्शन योजना, अन्नपूर्णा वयोश्री व युवा कार्य प्रशिक्षण योजना यापूर्वीही कात्री लागली आहे. भविष्यात अजून काही योजनांना कात्री लागण्याची शक्यता अधिकारी व्यक्त करीत आहेत. मित्रांनो, 2025 आणि 26 या वर्षात 45,891 कोटी रुपयांची अंदाजित तूट.
अंदाजित राजकोषीय तूट 1,36,235 कोटी रुपये. राज्यावरील कर्जाचा बोजा सुमारे 9,32,000 कोटी रुपये. कर्जावरील व्याजासाठी 64,659 कोटी रुपयांची गरज आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता या नुकसान भरपाईच्या पैशांचं अर्थ खात्याला टेन्शन आलेलं आहे की आता पैसा आणायचा कुठून आणि काही योजनांमुळे राज्यावरती आधीच मोठा कर्जाचा बोजा आलेला आहे. तर अशातच आता काही योजना रद्द केल्या जाणार का किंवा काही योजनांना कात्री लागणार का, हा पाहणं तेवढंच महत्त्वाचा विषय आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना देखील आणि आपल्या लाडक्या बहिणींना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.